नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया शासकीय कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, 1 ऑक्टोबरपासून महागाई भत्त्यात एवढी वाढ होणार. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्रीय कर्मचाऱ्यांची प्रतीक्षा आता संपली आहे. जुलै 2024 पासून लागू होणाऱ्या महागाई भत्त्यावर आता शिक्कामोर्तब झाले आहे. AICPI म्हणजेच All India Consumer Price इंडियाचे जून 2024चे आकडे जारी करण्यात आले आहेत. या आकडेवारीनंतर आता सातव्या वेतन आयोगाअंतर्गत पगार घेणाऱ्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना तसेच पेन्शनधारकांना लाभ होणार असल्याचे म्हटले जात आहे. सध्या केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना जानेवारी 2024 पासून 50% महागाई भत्ता मिळतो. AICPI इंडेक्समध्ये 1.5 अंकांची मोठी वाढ पाहायला मिळाली आहे. त्यामुळे आता महागाई भत्त्यातही वाढ होणार आहे. महागाई भत्ता 3 टक्क्यांनी वाढवण्याची शक्यता. जानेवारी ते जून 2024 या कालावधीसाठी AICPI IW इंडेक्सची आकडेवारी समोर आली आहे. या आकडेवारीमुळे जुलै 2024 पासून केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता किती मिळणार हे स्पष्ट झाले आहे. जून AICPI इंडेक्समध्ये 1.5 अंकांनी वाढ झाली आहे. मे महिन्यात AICPI index 139.9 अंकावर होता, तो आता वाढून 141.4 वर पोहोचला आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 3 टक्क्यांनी वाढ होण्याची शक्यता आहे. जानेवारी महिन्यात AICPI index 138.9 अंकावर होता, त्यामुळे महागाई भत्ता वाढून 50.84 टक्क्यावर पोहोचला होता. महागाई भत्ता जुलै 2024 पासूनच लागू होणार. केंद्रीय कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या महागाई भत्त्याची घोषणा सप्टेंबर किंवा ऑक्टोबरपर्यंत होण्याची शक्यता आहे. महागाई भत्त्याची घोषणा सप्टेंबर किंवा ऑक्टोबर महिन्यात होणार असली तरी त्याला जुलै 2024 पासूनच लागू केले जाईल. जुलै ऑगस्ट या महिन्याच्या महागाई भत्ता एरियरच्या रूपात दिला जाईल. जून 2024 पर्यंतच्या AICPIच्या आकड्यानुसारच सातव्या वेतन आयोगानुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी किती महागाई भत्ता वाढणार हे ठरवले जाईल. धन्यवाद.